नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24 आणि 25 फेब्रुवारीला कोर्स ठेवला आहे. नेहमीप्रमाणे हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही क्लासविषयी चौकशी करू शकता. आता आपण मार्केटकडे वळूया. मार्केट अत्यंत व्होलटाईल होतं, पण या व्होलटॅलिटीमध्ये सुद्धा मार्केट तेजीत होतं. 600 ते 700 पॉईंट आज मार्केटमध्ये तेजी होती. म्हणजे काल जेवढं मार्केट मंदीत गेलं तेवढंच आज मार्केट तेजीत होतं. पुष्कळ रिझल्ट लागले. त्याच्यामध्ये वेल्स्पन स्पिनिंगचा रिझल्ट लागला, त्यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू दोन्ही वाढलं. डाबरचाही रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन सगळं वाढलं. मोरप्पन लॅब यांचाही रिझल्ट सुंदर लागला, मार्केटनेही चांगला रिस्पॉन्स दिला. फिनो पेमेंटचा रिझल्ट चांगला. ज्युबिलंट फूड यांची एकंदर दुकानं 1928 एवढी झाली आणि त्यांनी 40 नवीन स्टोअर उघडले. मदरसन वायरिंग यांचाही रिझल्ट चांगला आला. इन्फोसिसने मसग्रेव या युरोपियन कंपनीबरोबर 7 वर्षांसाठी करार केला. मारुती सुझुकीचा रिझल्ट चांगला आला, शेअरही वाढला. प्रॉफिट 3130 कोटी, रेव्हेन्यू 33,308 कोटी, मार्जिन 11.7% आणि त्यांचे 71,000 युनिट एवढे निर्यात झाले. कजारिया सिरॅमिक्स यांचे प्रॉफिट रेव्हेन्यू दोन्ही वाढले. बँक ऑफ बरोडाचा रिझल्ट लागला, त्यांचं प्रॉफिट 3,853 कोटी एवढं झालं. नेट इंटरेस्ट इन्कम हे 111 कोटी एवढं झालं. प्रोव्हिजन्स मात्र बँक ऑफ बरोडाने खूप कमी केल्या. पूर्वी प्रोव्हिजन्स 2161 कोटींच्या होत्या आणि आता प्रोव्हिजन्स 666 कोटींच्या केल्या आहेत. अतुल ऑटो, अतुल ऑटोचे प्रॉफिट, रेव्हेन्यू वाढले, पण मार्जिन मात्र कमी झालं. कार्बोरँडम युनिव्हर्सल यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं. त्यांनी 1.5 रुपया डिव्हिडंड दिला. सध्या सगळ्यांना आवडता शेअर सुझलॉन यांचाही रिझल्ट चांगला आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. सन फार्मानी 8.5 रुपये डिव्हिडंड दिला आणि त्यांचं रेव्हेन्यू, प्रॉफिट, मार्जिन सगळं वाढलं, रिझल्ट चांगला आला. पण PVRचा रिझल्ट चांगला आला नाही, प्रॉफिट कमी झालं आणि PVRचा रिझल्ट चांगला येणार नाही याचाही अंदाज सगळ्यांना होता. त्यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. ग्रीन पॅनल, ग्रीन पॅनलचाही प्रॉफिट, रेव्हेन्यू दोन्हीही गोष्टी कमी झाल्या. हायडलबर्ग सिमेंट, यावेळेला सगळ्या सिमेंट कंपन्यांचे रिझल्ट चांगले येत आहेत, तसा हायडलबर्गचा रिझल्टही चांगला आला. डाबरच्या रिझल्टनी सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या. श्री सिमेंटचं प्रॉफिट, उत्पन्न, मार्जिन सगळं वाढलं आणि श्री सिमेंटनी 50 रुपये डिव्हिडंड दिला. डिक्सनचा पण फायदा वाढला, उत्पन्न वाढलं, मार्जिन 3.8% एवढं झालं. गोदरेज कन्झ्युमर, गोदरेज कन्झ्युमरचा सुद्धा फायदा 581 कोटी, त्यांचं उत्पन्न 3660 कोटी एवढं त्यांचं उत्पन्न झालं. सरकार मोबाईल उपकरणांची इम्पोर्ट ड्युटी जी आहे ती 15 टक्क्यावरनं 10% केली. भारताची निर्यात 70,000 कोटींची आहे. सध्या मोबाईल कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरला याचा फायदा मिळतो आहे. नोव्हो ॲग्रीटेकचं आज लिस्टिंग झालं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 56 रुपयाला, नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 55 रुपयाला, पण अख्ख्या दिवसभर हा शेअर अप्पर सर्किटवरच होता.
पिरामल फार्माचा रिझल्ट चांगला आला होता. KPIT टेक्नॉलॉजीचा सुद्धा रिझल्ट चांगला आला. ॲट्रिशन पण त्यांचं कमी झालं आहे आणि कॉन्स्टंट करन्सी रेव्हेन्यूमध्ये 4.3% वाढली आहे. प्रॉफिट 11 टक्क्यांनी वाढला, रेव्हेन्यू 5 टक्क्यांनी वाढला आणि आज KPIT टेक्नॉलॉजीचा शेअरही चांगला वाढला. रिलायन्स ही श्रीलंका टेलिकॉमच्या अधिग्रहण रेसमध्ये इंटरेस्टेड आहे. रिलायन्सच्या जिओ प्लॅटफॉर्मला यामध्ये स्वारस्य पण आहे. ते प्री क्वालिफाय झाले आहे. जॉर्ट्यून इंटरनॅशनल ही पण कंपनी यामध्ये क्वालिफाय झाली आहे. पॉली मेडिक्युअर यांचाही रिझल्ट चांगला आला आहे. पैसालो मात्र एकास एक बोनस दिला. त्यांचं नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, प्रॉफिट वाढलं आणि त्यांचं रेव्हेन्यूसुद्धा वाढलं. अंबुजा सिमेंटचा रिझल्ट चांगला आला आहे. अंबुजा सिमेंटचं प्रॉफिट, उत्पन्न, मार्जिन सगळं वाढलं. व्हॉल्यूम 3% राहिलं. 1.41 लाख टन एवढं व्हॉल्यूम झालं. ज्योती लॅबोरेटरीचं मार्जिन कमी झालं, पण प्रॉफिट आणि रेव्हेन्यू वाढला. प्रॉक्टर अँड गॅम्बलचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं. प्रॉक्टर अँड गॅम्बलनी 160 रुपये एवढा डिव्हिडंड दिला. मॅक्स हेल्थ यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं. NIIT learning यांचं पण प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं. अडाणी विल्मर यांचा मात्र रिझल्ट चांगला आला नाही. प्रॉफिट रेव्हेन्यू दोन्हीही कमी झालं. आज बरेच रिझल्ट लागले. जेवढे रिझल्ट कव्हर करता येणं शक्य होतं तेवढे रिझल्ट मी कव्हर केलेत. उद्या पहिल्यांदा मार्केट फेडच्या निकालावर रिॲक्ट करेल. म्हणजे सगळ्यांच्या अपेक्षा आहेतच की इंटरेस्ट रेट वाढवलाही जाणार नाही, या वेळेला कमीही होणार नाही, पण फेडची कॉमेंट्री काय असेल त्याप्रमाणे मार्केट रिॲक्ट करेल.
पहिली रिॲक्शन त्यावर असेल आणि त्यानंतर पुन्हा मार्केट स्वतःला सेट करेल आणि 11 वाजता जे बजेट येईल, व्होट ऑन अकाउंट, त्यामध्ये ज्या काही गोष्टी येतील त्यावर मार्केट दुपारच्या सत्रामध्ये रिॲक्ट करेल. तर काय काय होत आहे हे इंटरेस्टिंग असेल, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्ते.